ऐका का 2 मिनिटं करू ना. 61 मध्ये जो या ठिकाणी कोण पळालाय तो कोण दुसरा आहे. निकाली पंच त्या 2 नंबरला कुठली गाडी उतरली ती बघा. गाड्या सुटल्या. 64 या मैदानातला पळतोय आणि 63चा निकाल. गड क्रमांक 63चा निकाल. गड क्रमांक 63चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न मदन पाटोळे सांगोळे सरदार या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
36 गाड्या नकरा ग्रुप भिकवडी.
गड क्रमांक 64चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी.
37 गाडी व्ही फाउंडेशन कडेगाव.
स्वर्गीय हिंद रुद्रा 9455 शौर्य शंकर विरकर विरकरवाडी या गाडीचा 1 नंबर आहे. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
38 गाड्या विश्वदेव प्रसन्न आरू सचिन तुपे दाथेवाडी.
सदाशिव दडस आपण या ठिकाणी स्टेजवर.